7 दिवसाला लासोटा दिला होता मित्रांनो आपण यांना, या 100 पक्ष्यांना. त्यानंतर आज 14वा दिवस आहे, आता यांना आपण गंबोरा देणार आहोत. त्याचप्रकारे आपल्या शेजारच्या यांना लासोटा झाला, गंबोरा झाला, परत लासोटा बूस्टर डोस झाला. तसं आता यांना आपण दुसरी लस होणार आहे 14व्या दिवसाची गंबोरा म्हणून तुम्हाला दाखवतो. ही आहे गंबोराची लस, 100 डोस म्हटलेला आहे, पाहून घ्या. गंबोरा या प्रकारची लस येते आणि हिची MRP आहे 63 रुपये. मॅन्युफॅक्चर आणि एक्सपायरी तुम्ही पाहू शकता. या प्रकारे अशी लस येते आणि मध्ये पावडर फॉर्ममध्ये असते. तुम्हाला आता मी कवर काढून दाखवतो स्टिकर. या स्टिकर कलर फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ते पावडर ठोस झाले आहे थोडीशी या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपल्याला लिक्विड मिक्स करावं लागतं. या पद्धतीची लिक्विड बाटली येते, त्यामध्ये आपल्याला ही पावडर फॉर्ममध्ये असलेली गंबोराची वॅक्सिन आहे, ही मिक्स करायची आहे. आता आपल्याला आता कसं माझ्याकडे 100 पक्षी ते आणि एक वरून 15 पक्षी ॲड केलेले आपण, त्याच्यामुळे एवढ्या वॅक्सिनमध्ये होतं नाही होतं, पण मग आपल्याला अजून 1 ml liquid add करायचं आहे. पुरेसं पडणार नाही असं वाटतं, म्हणून आपल्याला याच्यात 1 ml liquid add करायचं आहे. त्यासाठी आपण एक्स्ट्रा बॉटल आणलेली आहे लिक्विडची, त्याच्यामधून 1 ml liquid आपण घेणार आहोत. 1 किंवा 1.5 ml घेऊन घेऊ, एक्स्ट्रा राहिलं चालतं. 2 ml घेतलं मी त्याच्याकरता. आणि ही गंबोराची वॅक्सिन आहे, ही सील असं पॅक येते, हिचं सील तोडावं लागतं या पद्धतीने आणि त्यामध्ये आपल्याला लिक्विड मिक्स करायचं. आणि हे लिक्विड आपल्याला आता काही म्हणतील की लिक्विड दिलेल्यापेक्षा आपण थोडं वाढवा केलं, वाढवा राहिलं तर चालतं, पण मग ते उरलेलं लिक्विड आपण पाण्यामार्फत पक्ष्यांना देऊ शकतो ना, त्याच्यामुळे पूर्ण बाटली साफ करून घ्यायची पुन्हा एकदा.
आणि लासोटापेक्षा ही वॅक्सिन डबलला महाग असते. किमतीवरून पाहू शकतो आपण. 33 रुपयाला लासोटा होती आणि 64-65 रुपयाला ही गंबोरा पडू राहिली आपल्याला. आणि या पद्धतीने हे लिक्विड आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे झालं आता आपला गंबोराची वॅक्सिन. आता हे आपण देऊ त्यांना पक्षांना. प्रथम आपण कोंबडी देऊन देऊ. आणि ही वॅक्सिन डोळ्यामध्ये देतात, काही नाकामध्ये देतात. एक ड्रॉप डोळ्यात इकडच्या. आता कोंबडी मोठी आहे आपली, त्यामुळे आपण कोंबडीला 2 ड्रॉप देणार आहोत. झालं. या पद्धतीने द्यायची. दिसतंय का नीट का गं? एक ड्रॉप डोळ्यात टाकायचा आहे फक्त आणि मग पक्षी सोडायचं. पुन्हा एक ड्रॉप डोळ्यात टाकून या पद्धतीने वॅक्सिन. ही आहे गंबोराची वॅक्सिनेशन. मागूया. काही रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त एकदाच माहिती झालं तर आपण कोणी कोणी करू शकतो. आणि हा डोळ्यातून पोटातच जातो ड्रॉप, त्याच्यामुळे आपण पाण्यातून दिलं तरी चालतं. पण मग पाण्यामधून द्यायला कसं प्रमाण वाढवावं लागेल. जर का 100 पक्ष्यांचा 100 पक्ष्याचा 200 पक्ष्यांचा डोस आणायचा आणि पाण्यातून द्यायचं. आता नाकात पडला, नाकातून गेलेला आहे. थांब ना, धर ना.
दे बंद करून आता शेवट काढतो. आवरत आल्या त्या शेवट एंडिंगला. अशा पद्धतीने आपण व्हॅक्सिनेशन केलेलं आहे गंबोरा या वॅक्सिनचं. आणि हा उरलेला ड्रॉप आपण या पाण्यामध्ये टाकून देणार आहोत. काय नाही, फक्त 5 एक पक्ष्यांचा ड्रॉप उरलेला होता. आपण एक्स्ट्रा आणलेला आहे ते ओरिजिनल गावरान पक्ष्यांसाठी. तो ड्रॉप आपण आपल्या मोठ्या पक्ष्यांना देणार आहोत पाण्यामध्ये. पाहिलं, अशा प्रकारे आपण गंबोरा ही वॅक्सिनेशन आपल्या 100 पक्ष्यांना केलेली आहे. आणि आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या Aaple shivar या चॅनलला तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.